नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. कर्जत तालुक्यामध्ये भाजपचे वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते, पदाधिकारी नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी प्रचारामध्ये सक्रिय सहभागी होताना दिसून येत आहेत. त्यामुळे कर्जत तालुक्यात आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपच्या प्रचाराचे दौरे आणि नियोजन करण्याचं काम भाजपकडून सध्या सुरू आहे. तसंच एकमत विकासासाठी अशी भूमिका भाजपच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी घेतलेली दिसून येत आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी केलेला देशाचा विकास हे मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम भाजपचे नेते करताना दिसून येत आहे. त्यामुळे देशात उन्हाळा कडकडीत सध्या सुरू आहे. मात्र भाजपचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी मोदींसाठी दिवसभर उन्हामध्ये राहून भाजपचा प्रचार करताना आपल्याला दिसून येत आहे. कारण भाजपसारखा एवढा जोरदार प्रचार सध्या कोणताच पक्ष करत नाहीये. जरी शिवसेनेचा उमेदवार असला तरी भाजपचे नेते प्रामाणिक आणि पदाधिकारी काम करताना दिसून येत आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजपचे नेते कंबर कसून प्रचारामध्ये सहभागी दिसत आहेत. यामध्ये भाजप नेते सुनील गोगटे, दीपक बेहरे जिल्हा सरचिटणीस, वसंतराव भोईर जिल्हा उपाध्यक्ष, रमेश मुंडे जिल्हा चिटणीस, मंगेश म्हस्कर जिल्हा चिटणीस, अशोक ओसवाल माजी उपनगराध्यक्ष, शरद लाड माजी नगराध्यक्ष, राजेश भगत तालुका अध्यक्ष, किरण ठाकरे युवा नेते. त्यामुळे नरेंद्र मोदींसाठी भाजपचे दिग्गज नेते हे प्रचारात सहभागी होऊन मतदारांपर्यंत नरेंद्र मोदी यांचं कार्य आणि त्यांनी केलेला विकास पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे भाजपचे नेते आणि पदाधिकारी करतायत.
आपण जर नीट मतदारसंघाचा अभ्यास केला तर इथे सर्वच्या एक आमदार, 6 विधानसभा क्षेत्र आहेत आणि 6 विधानसभा क्षेत्रापैकी 5 आमदार हे महायुतीचे आहेत, एकच आमदार फक्त दुसऱ्या पक्षाचा आहे. परंतु विधानसभा वाईज जर आपण त्याचा आकलन केलं तर विधानसभेत असणाऱ्या सगळे पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पनवेल महानगरपालिका असेल, उरण असेल, तुमची लोणावळा असेल, तळेगाव असेल, ह्या सगळ्या स्वबळावरती भाजपच्या ताब्यात आहे. इथे प्रशांत ठाकूर ते आमदार आहेत, महेश बालदी आमदार आहेत, वरती अश्विनीताई जगताप आहेत, आपले राष्ट्रवादीचे सुनील अण्णा शेळके आहेत आणि कर्जतला महेंद्र शेठ थोरवे आहेत. त्यामुळे या 5 विधानसभा मतदारसंघात तर मोठ्या प्रमाणात लीड मिळणार आहे. मी कर्जत विधानसभा पुरतं जर सांगितलं तर कर्जत विधानसभेमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून अतिशय जोमाने काम करतो. मोदींच्या ज्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहोत आणि तो लोकांपर्यंत पोहोचला आहे. आम्ही जेव्हा जातो प्रचारासाठी, भेटतो, लोकांच्या भेटीगाठी घेतो, अरे आम्हाला मोदींचे पैसे कधी येणार, 2000 कधी येणार, घरकुल कधी मिळणार, अगदी आदिवासी वाड्या पाड्यापासून घरकुल असेल, आयुष्यमान भारत असेल, मोफत अन्न असेल, एवढं डोक्यावरती लोकांना हॅमर झालेला आहे किंवा दिसतंय की आपल्याला खरोखरी हे लाभ मिळालेले आहेत. त्या दिवशी आम्ही प्रचारात होतो तर एक लहान मुलगा मोदी की गॅरंटी करत आम्ही गेल्यानंतर ओरडत आला. म्हणजे लहान मुलापर्यंत सुद्धा मोदींचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे आणि निश्चितच बारणेंचा विजय हा कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या म्हणजे फरकाने त्यांना लीड असेल. कर्जतमध्ये सुद्धा बारणे साहेब पुढे असतील. ही भारतीय जनता पार्टी आणि मी किसान मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष, किसान मोर्चाच्या वतीने आपणास आश्वस्त करू इच्छितो की आम्ही मोठा मताधिक्य इथे बारणेंना.